मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, SSA अर्थात शाळा संयुक्त अनुदान हे अनुदान आपल्याला 40% या स्वरूपात 2023-24चं मिळालेलं आहे आणि ते खर्च करण्याच्या सूचना सुद्धा तुम्हाला तुमच्या ऑफिस स्तरावरून किंवा लेखा विभागाकडून देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, गेले 2-1 वर्षापासून आपल्याला जे अनुदान मिळतं ते तालुका स्तरावरूनच खर्च केलं जातं. म्हणजे तालुका लेवलचं जे अकाउंट आहे, गशींचं अकाउंट जे आहे, त्या अकाउंटवरूनच PFMS direct DBTद्वारे त्या व्हेंडरला किंवा व्यापाऱ्याला पैसे प्राप्त होतात. आपण फक्त बिलं सादर करायचे असतात. त्याच पद्धतीने या वर्षीसाठीचं सुद्धा अनुदान जे की शाळा संयुक्त अनुदान असतं, जे काही शाळांना पटाच्या प्रमाणात मिळत असतं, काहींना 5,000, काहींना 15,000, काहींना 12,000, काहींना 40,000 अशा प्रकारचं ते अनुदान असतं. त्याचा 40% भाग हा आता देण्यात आलेला आहे तुम्हाला, म्हणजेच मंजूर करण्यात आलेला, LIMIT सेट करण्यात आलेलं आहे तुमचं. ज्या ज्या शाळांना ज्या प्रमाणात अनुदान आहे, कदाचित तुम्हाला तुमच्या लेखा तालुक्यातील लेखा विभागाकडून तुमचा जो आकडा आहे यावर्षी तुम्हाला 40% किती अनुदान मिळालं तो आकडा तुम्हाला कळाला असेल, त्यानुसार तुम्ही त्याचं बिल तयार करायचं आहे, खर्च टाकायचा आहे. तर या बाबतीत तुम्ही प्रक्रिया सुरू केलेली असाल. बरं, काहींनी मला पर्सनली मेसेज करून, फोन करून याबाबत काही थोडंसं गाईड करायला सांगितलं होतं किंवा थोडंसं त्याबाबत चर्चा करायला सांगितलं होतं. तर मित्रांनो, तुमच्यापैकी जे मुख्याध्यापक आहेत किंवा जे चार्ज सांभाळत आहेत आणि ज्यांना हे अनुदान खर्ची टाकायचं आहे त्यांना केवळ आणि केवळ आपल्या व्यापाऱ्यानुसार जे काही तुम्हाला 40, समजा तुमच्याकडे 2,000 तुम्हाला मंजूर झालं असेल 40%चं, तर त्या 2,000चं एक बिल तुम्ही तालुका स्तरावर सादर करायचं, रितसर बिल, आणि त्या अनुषंगानं तालुका स्तरावरून ती रक्कम त्या व्यापाऱ्याला डायरेक्ट मिळणार आहे. तर मित्रांनो, काही मुख्याध्यापकांनी याआधीच म्हणजे आता जवळजवळ वर्ष संपत असताना तुम्हाला रक्कम मिळालेली आहे आणि काही मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी याआधीच काही लागणाऱ्या वस्तू, काही लागणारी जी नेसेसरी गोष्ट आहेत त्यासाठी शाळांच्या मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी खर्च केलेला आहे. तर त्यांना आता हे अनुदान कसं मिळणार? तर मित्रांनो, अतिशय सोपं काम आहे. ज्या काही गोष्टी तुम्ही ज्या व्यापाऱ्याकडून आणलेल्या आहेत त्याच व्यापाऱ्याचं बिल तुम्ही त्या 2,000 किंवा तुम्हाला जी रक्कम मिळालेली आहे 12,000, त्या रकमेमध्ये त्या त्या व्यापाऱ्यांचं बिल तुम्ही, म्हणजे बिल अर्थातच त्याची पावती तुम्ही सादर करायची आहे. त्या व्यापाऱ्याचा VENDOR कोड तुमच्याकडे असला पाहिजे. VENDOR कोड अर्थातच PFMS त्या व्यापाऱ्याला ॲड करून त्याचा एक युनिक ID मिळतो, त्याला VENDOR कोड म्हटलं जातं. तो VENDOR कोड तुम्हाला त्या बिलाबरोबर जे जे व्यापारी तुम्ही घेतले आहेत, समजा 2 व्यापाऱ्याची बिलं तुम्ही जोडलेली आहेत तर दोन्ही व्यापाऱ्यांचे VENDOR कोड तुम्हाला द्यावे लागतील, सादर करावे लागतील. त्या VENDOR कोडच्या आधारेच तालुका स्तरावरून त्या जेवढी रक्कम त्या व्यापाऱ्याला तुम्ही देऊ केलेली आहे ती रक्कम त्याला ऑनलाईन ट्रान्सफर केली जाईल. तर मित्रांनो, तुम्ही आधीच जर खर्च केला असाल तर तुम्ही त्या व्यापाऱ्याशी आधीच बोलणं करून ठेवलेलं असलं पाहिजे की तुम्हाला जेव्हा आमच्या ऑफिसकडून ऑनलाईन स्वरूपात रक्कम तुमच्या खात्यावर प्राप्त होईल तेव्हा मी खर्च केलेले पैसे मला तुम्ही बाय हँड किंवा तो ज्या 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 स्वरूपात तुम्हाला तो देता येईल त्या स्वरूपात तुम्ही ते घेऊ शकता. पण या पद्धतीचं तुमचा आधीच त्याच्याशी टायअप झालेला असलं पाहिजे. समजा यापुढे जर तुम्हाला काही उर्वरित रक्कम खरेदी करायची असेल तर ती तुम्ही आता पटकन त्याची खरेदी करून ती बिलं त्या पद्धतीनं तालुका स्तरावर सादर करायची आहेत. आणि जर तुमच्याकडं ज्या व्यापाऱ्याकडून तुम्ही जर बिल घेतलं असेल त्या व्यापाऱ्याचा VENDOR कोड नसेल किंवा त्याला VENDOR म्हणून ॲड केलं नसेल तर ते कसं ॲड करायचं त्याचाही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, इथेही तुम्हाला तो आय बटनवर व्हिडिओ दिसेल, तर तो व्हिडिओ सुद्धा पहा आणि VENDOR कोड त्या व्यापाऱ्याचा ॲड करून तुम्ही काढायचा आहे. पर्सनल काही मुख्याध्यापकांनी स्वतः खर्च केलेली जर रक्कम असेल तर ती तुम्हाला स्वतःच्या खात्यावर घेण्यासाठी तुमचाही VENDOR कोड उपलब्ध असायला पाहिजे आणि तोही VENDOR कोड याच पद्धतीने जो मी व्हिडिओ सांगितला त्याच पद्धतीने तुम्हाला काढता येईल. समजा काही पर्सनल गोष्टी, आता मी म्हटलं तुम्हाला स्वतःला जर बिल काही घ्यायचं असेल तर ते तुम्हाला स्वतःच्या खात्यावर सगळ्या प्रकारची बिलं म्हणजे स्टेशनरी किंवा इतर गोष्टींची बिलं तुम्हाला स्वतःच्या खात्यावर घेता येणार नाही, ती व्यापाऱ्याच्याच खात्यावर जाणार आहे. स्वतःच्या खात्यावर कोणतं बिल घेता येईल तर फक्त आणि फक्त लाईट बिल जे तुम्ही स्वतः भरता तुमच्या कडून ते बिल मात्र तुम्हाला तुमच्या स्वतःच्या खात्यावर VENDOR तुमचा स्वतःचा VENDOR कोड देऊन घेता येईल. इतर सगळी बिलं ही व्यापाऱ्याचीच असली पाहिजेत आणि ती व्यापाऱ्याच्याच खात्यावर डायरेक्ट ट्रान्सफर केली जातील. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असं ज्याचं नाव आपण म्हणतो DBT, त्या पद्धतीने ती ट्रान्सफर केली जातील. आणि तुम्ही जर त्यापूर्वीच जर त्या व्यापाऱ्याला पैसे दिले असतात तर ते तुम्ही त्या व्यापाऱ्याकडून घेऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही हे बिल सादर करायचे. जेवढी बिलं तुम्ही लावाल तेवढ्या व्यापाऱ्यांचे VENDOR कोड तुमच्याकडे असले पाहिजेत. त्याचं एक व्यवस्थित तुम्ही विवरण तयार करा, व्यापाऱ्याचं नाव, VENDOR ID आणि पत्ता, किंवा जर गरज असेल त्या तालुक्यातून तुम्हाला कळवलं असेल तर त्या व्यापाऱ्याचा खाते क्रमांक, बँकेचं नाव, शाखा आणि IFSC code सुद्धा द्यायला हरकत नाही, VENDOR कोड. आणि काही काही ठिकाणी तालुक्यातील ते अधिकारीच तुम्हाला त्या त्या व्यापाऱ्याचा VENDOR कोड सुद्धा काढायला मदत करतात. जर तुमच्याकडे VENDOR कोड नसेल तर व्यापाऱ्याची ही डिटेल्स मात्र त्यांना द्या. बँकेचे नाव, शाखा, शाखेचं नाव, पत्ता, IFSC code वगैरे या सगळ्या गोष्टी द्या. ते स्वतः सुद्धा VENDOR कोड काढून तुमचं बिल तिथं सबमिट करतात. तर या पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट होती. शाळा संयुक्त अनुदान जे तुम्हाला 40% मिळालं आहे त्याची बिलं तुम्ही तयार करायची आहेत, त्या व्यापाऱ्याच्या पावत्या तुम्ही त्यांना ओरिजिनल सादर करायच्या आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारची किर्द वगैरे लिहायची गरज नाही, कारण हे तालुका स्तरावरून खर्च होत असल्यामुळं किर्द मेंटेन करण्याचं काम तुमच्याकडून तालुक्याला हँडओव्हर झालेलं आहे. जोपर्यंत तुमच्या खात्यावरून पैसे डायरेक्ट वर्ग होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला किर्द किंवा खतावणी मेंटेन करायची गरज नाही. हो, फक्त तुमच्या माहितीसाठी म्हणून तुम्ही जे बिल सादर करणार आहात तालुक्याला त्याची एक झेरॉक्स कॉपी तुमच्या फाईलला लावून ठेवायला हरकत नाही, त्या पावत्यांचे वगैरे ते तुम्ही करायला हरकत नाही. बाकी सगळं काम हे तालुक्यावरून होणार आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल, जेवढे व्यापारी तुम्ही खर्ची टाकणार आहात तेवढ्या व्यापाऱ्यांचे VENDOR कोड, त्यांच्या पावत्या आणि तुमच्या नावावर घ्यायचं असेल तर ते फक्त आणि फक्त लाईट बिल भरलेलंच घेता येईल. तर ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती, काही लोकांना आवश्यक होती. तुम्हाला कशी वाटली नक्की मला खाली कमेंटमध्ये लिहून कळवा.
जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुमच्यापैकी अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर टीचर सपोर्ट, तुम्हाला माझा सपोर्ट, मला तुमचा सपोर्ट राहील, त्यामुळे या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.